नमस्कार मंडळी, मी सरिता. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी देवपूजा, माझं देवघर कसं वाटतं नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि म्हणजे देवघराकडे देवपूजा झाली, संध्याकाळचा वेळ होता, तर मी देवपूजा वगैरे केली, मस्त दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि छान असं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर हे बघा इकडे मग आलेली मी, म्हणजे अगोदर मी दिव्याचं हे केलं, म्हणजे दिवाबत्ती झाली आणि मुलांचे डबे वगैरे असतात शाळेतून आल्यावर, थोडीफार भांडी पडते त्यांच्या जेवणाची, चहा पाण्याची, तर ती मी आता घासून ठेवली. म्हणजे मग दुपारची जी भांडी होती का ती लावून घेतली मी टोपल्यातली सगळी भांडी जेवढी होती तेवढी जिथल्या तिथं लावली, कारण दिवसभर सकाळची भांडी होती आणि कसं दिवसभर पोरं घरी असले ना मग जास्त राडा होतो आणि इकडं तिकडं भांडे, ग्लास, आमचे ग्लास तर जास्त पडतात, इकडे तिकडे ग्लास, भांडे वगैरे. तर मग भरपूर भांडी पडली होती, त्यांचे टिफिन वगैरे आणि यांचा टिफिन, त्यांचा टिफिन, मुलांचे टिफिन, चहापाणी झालं होतं, चहापाण्याची भांडी, दुधाची भांडी, म्हणजे भरपूर सारे भांडी पडली होती. तर मग मी काय केलं, भांडी घासून घेतली आणि सगळी भांडी जेवढी होती तेवढी घासून घेतले. किचन वाटा परत एकदा पुसून घेतला, कारण चहापाणी झालं तर चहाचे डाग वगैरे पडतात ओट्यावर, म्हणून मी किचन ओटा, गॅस सगळं पुसून घेतलं आणि इकडे लगेच भांडी धुवून घेतली. घासून घेतली होती अगोदर आणि आता लगेच धुवून घेत आहे. जेवढी आपली चहा पाण्याची त्याची भांडी आहे ती सगळी स्वच्छ धुवून घेतली आणि आता खालीच पालथी घालून देत आहे, कारण एवढी जास्त नव्हती आहे म्हणून एवढं मोठं टोपल्यात ठेवल्यापेक्षा म्हटलं खालीच बरी आहे. आणि हा ना संध्याकाळचा व्हिडिओ आहे, तर माझं संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंतचं रुटीन आहे. संध्याकाळी 5 वाजेपासून चालू करावं लागतं, संध्याकाळी 10-11 वाजतात. तर संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा. आणि अंधार तर दिसतच असेल बाहेर खिडकीतून, कारण अंधार पण पडला होता थोडा थोडा भांडे घासेपर्यंत, कारण आता दिवस लहान आहे तर लवकर अंधार पडतो. आणि थंडी पण खूप सुटलेली आहे. तुमच्याकडे आहे का नक्की सांगा थंडी, कारण इकडे तर खूप थंडी आहे. आणि इकडे लगेच मग मी काय केलं, घर वगैरे झाडलं, भांडी झाली माझी, सगळं ते पालथी घालून ठेवली आणि त्याच्यानंतर इकडे लगेच झाडायला आली, कारण पोरांचं कसं चहा पाणी पिलेलं होतं तर त्यांचे बिस्किट वगैरे सांडलेले, दिवसभराचा कचरा, कारण त्यांचं चालूच असतं चिवडा वगैरे खाणं, तर मग तिथं सोफ्याच्या जवळ सगळा कचरा पडतो, म्हणून मी घर वगैरे स्वच्छ झाडायला लागली.
आणि जेवढा कचरा होता तेवढं सगळं झाडून घेतला. कसं संध्याकाळच्या वेळेस घरात पण कचरा नसला ना, मग कसं घरातमध्ये पण थोडंसं फ्रेश वाटतं आणि छान वाटतं आपल्याला पण, करमतं आणि असं प्रसन्न वाटतं. दिवस मावळता कसं दिवाबत्ती वगैरे झाली घरामध्ये तर असं घरामध्ये पण लक्ष्मी येते. म्हणून मग मी इथे झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतर इकडे लगेच आली होती दिवाबत्ती करायला. तर मी ते कपडे पण धुवून ठेवले होते आज देवाचे, तर ते सुकले होते, तर मी घडी करून ठेवून दिले आता वरती व्यवस्थित. कसं मग दुसऱ्या दिवशी आथरायला पण सोपे पडतात म्हणून मी आणले म्हणजे घेतले आणि त्याची घडी करून व्यवस्थित ठेवून दिले. आणि त्यानंतर इकडे दिवाबत्ती करत आहे. एक दरवाज्यात, एक तुळशीला. मी दिवा विसरले होते, तर मग त्यांनी आणून दिला मला दिवा. तर इकडे मी दिवाबत्ती करत आहे. आणि दरवाज्यात पण माझा नेहमीचा दिवा असतो आणि तुळशीला तर असतोच समजा, पण मग मी दरवाज्यात पण लावते रोज दिवा. तर मग ते दोन्ही पण दिवे लावून घेतले मी आणि लगेच तुळशीचा पण दिवा नेला. हे बघा, हा दरवाज्यातला दिवा आहे. मस्त छान अशी रांगोळी पण काढलेली होती काढते आणि छान मोठी काढली होती आज. आणि हे बघा, हा तुळशीचा दिवा आहे. तुळस आमची अशी साधी सिंपल आहे, एका कुंडीमध्येच लावलेली आहे, कारण इथे तुळस ठेवायला जागा नाही आहे व्यवस्थित. तर मग मी काय म्हणजे माझी जी पहिली तिकडची तुळस होती ना, तीच कुंडी उचलून आणलेली, फक्त त्याच्यात मोठी झाली ती, वाढली. तर थोडीशी आता सुकायला पण लागली, अशी मंजुळा जास्त यायला लागल्या तिला. पण छोटीशीच कुंडी आहे आणि एका कुंडीत असे, कारण दुसरे पण झाडं लावायला ठेवायला जागा नाही इथे, म्हणून मी एकच तुळसाची फक्त माझ्याकडे लावलेली. तर आणि छोटीच कुंडी आहे आणि छोटीच तुळशी, जास्त काय मोठं नाही, एका साईडला ठेवलेली ती. पण मग मी त्याला रोज दिवाबत्ती वगैरे पाहिजे तुळस घरामध्ये, म्हणून मग मी काय केलं, एका साईडला ठेवलेली आहे आणि रोज दिवाबत्ती त्याचीच करते मी. आणि कसं आहे, फ्लॅटमध्ये काही एवढी सुविधा पण नसती आपलं काही ठेवायला तुळशी तुळस वगैरे, आणि एवढं काही करता पण येत नाही आहे, त्याच्यामुळे ठेवलेली. आणि त्या दिवाबत्ती वगैरे झालं माझं. इकडे लगेच मी कुकर लावलेलं आहे. तर मी तुरीची डाळ घातलेली आहे. तर त्यामध्येच मी काय करत आहे, एक टमाटं कापून घेतलं आणि एक कांदा कापून घेतला कट करून बारीक, आणि कुकरमध्ये इथे लावून वरणासोबतच शिजायला टाकला एक कांदा आणि एक टमाटं. आणि त्यामुळे ते थोडंसं तेल घातलेलं आहे. कांदा आणि टमाटर त्यामध्ये शिजतानाच जर टाकलं ना कुकरमध्ये तर चव पण छान लागते. आणि आपल्याला साधं फिकं वरण बनवतो आपण, तडका वरण, तर मग त्याच्यामध्ये परत कांदा पडत नाही. म्हणून मी काय करते, शिजतानाच त्यामध्ये एक टमाटा आणि एक कांदा घालून घेते. मग ते डाळीसोबत शिजून निघतात कांदा आणि टमाटा आणि चव पण छान लागते त्याची. त्याचं सगळं शिजून निघलं ना, त्याचं सगळं हे डाळीमध्ये उतरतं, म्हणून त्यामध्येच टाकत असते कट करून मी. आणि थोडंसं तेल घातलेलं आहे आणि एका साईडला लगेच इथं लसण अद्रक निसून घेत होते, कसं मग फोडणीला आपल्याला सोपं जातं म्हणून.
आणि कसं मग एका साईडला कुकर पण लावला, एका साईडला मग हे पण केलं ना, मग नंतर संध्याकाळच्या वेळेस कसं थोडीशी गडबड पण असते ते आणि मुलांना पण कशी भूक लागते, हे होते, म्हणून मी पटपट पटपट काम आवरून घेत असते संध्याकाळच्या वेळेस. वरण काही मसालेदार करायचं नव्हतं म्हणून साधं सिम्पलच होतं. आणि हे जे वरणावरचं पाणी ना ते काढून घेता येतं, पांढरा फेस आपण जो म्हणतो ना त्याच्यावरती येतं, ते सगळं काढून घेत आहे, कारण ते काढलं ना मग ॲसिडिटी वगैरे होत नाही. मी तसंच करते, एक उकळी अगोदर कुकरमध्ये काढून घेत असते बिना झाकण लावल्याची, त्याच्यावरती जो पांढरा फेस येतो ना ते चमच्याने काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग झाकण लावून घ्यायचं. मग कसं ते पांढरा फेस कसं आपण म्हणतो पण ते चांगलं नसतं ना खाणं म्हणून, आणि त्याने ॲसिडिटी वगैरे होती म्हणून मी आणि कुकरमध्ये कसं पॅक बंद शिजवल्या जाते डाळ, म्हणून मी अगोदर एक उकळी अशी काढून घेत असते. त्याचं सगळं काढून घ्या, चमच्याने फेस वगैरे काढून घ्यायचा, नंतर झाकण लावून वरण शिजू द्यायचं, असं करत असते. आणि आता झाकण लावून ठेवून दिलेले, त्यामध्ये थोडीशी हळद पण टाकलेली शिजताना. आणि एका साईडला लगेच इकडे अद्रक लसण ठेसून घेत होते फोडणीसाठी. अद्रक लसण टाकला ना साध्या तडका वरणला तर छान लागतं, म्हणून अद्रक लसण इथं ठेसून घेतला. आणि एका साईडला इकडे लगेच हे बघा वरण पण शिजलेलं आहे, छान असं गाळ झालेलं आहे. माझ्या चपात्या पण करणं झाल्या आणि स्वेटर पण घातलं होतं मी, थंडी खूप आहे, थंडी वाजायला लागली होती म्हणून मग मी काय केलं स्वेटर पण घातलं स्वयंपाक करता करता. आणि चपात्या वगैरे झालं माझं करून ठेवलं मी साईडला आणि लगेच वरणाला फोडणी द्यायला लागली. तर मी वरणाला जास्त काही मसाले नाही, फक्त हे तडका वरण आहे, अद्रक लसण हिरवी मिरची आणि जिरं घातलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली तडक्यातच आणि वरतून वरण टाकलेलं आहे. आणि कसं त्या असं वरण केलं ना खरंच छान लागतं भातासोबत पण, त्यांना प्यायला पण लागतं एक एक वाटी वरण, पोरं पण पितात छान असं असं वरण, तिखट नाही राहत काही नाही, म्हणून मग मी असंच तडका देत असते. आणि चव पण छान लागते आणि वरण कसं पेलेलं पण चांगलं असतं, पौष्टिक असतं, म्हणून मग असं अधूनमधून केलं ना त्यांना पण प्यायला मग सोपं जातं, एक दोन वाटी मग ते पण पितात, म्हणून मी तसंच वरण करते. आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे इकडे आणि भांडी वगैरे झाली, गॅसवाटा क्लीन केला, सगळं काम आवरलेलं आहे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.